मी तर गेले सरकार ट्रिपल इंजिनच खोके सरकार झाल्यापासून सांगते पॉलिसी पॅरालिसिस आहे महाराष्ट्रात एवढा क्राईम कधी नव्हता आणि असं कसं होतं की योगायोग असेल आणि डेटा वाईज आपण चर्चा करूया जेव्हा जेव्हा देवेंद्रजी गृहमंत्री होतात तेव्हा या राज्यातला क्राईम कसा वाढतो आणि हे मी माझ्या काल्पनिक कथा नाहीये सगळाच्या चॅनलचा डेटा वाचून सांगा नागपूर मध्ये मा मागच्या आठवड्यात झालेली घटना पुण्यात आमच्या काळात कधी कोयता गँग होती का गाड्या फोडण्याची ज्या पद्धतीने अर्थातच गृह आहे जेव्हा मी देवेंद्रजींचा राजीनामा याच्यासाठीच मागते कारण का देवेंद्रजी जे आधीचे पाच वर्षाचे देवेंद्रजी होते ते आता दुर्दैवाने राहिले नाहीत त्यांना अधिकारी किती देतात ते कर्तुत्वान महाराष्ट्रातला नेता मोठा झाला मुख्यमंत्री होता त्याचा तुम्ही उपमुख्यमंत्री केला किती अपमान करणार देवेंद्रजीचा त्याच्यानंतर अर्धा त्यांना डीसीएम केलं म्हणजे आधी मुख्यमंत्री नंतर उपमुख्यमंत्री त्या त्यातून हा उपमुख्यमंत्री अन्याय नाही आणि मी विरोधक म्हणून बोलत नाहीये पण एक नेता जर कष्ट करत असेल एकशे पाच आमदार निवडून असेल त्याचा मान सन्मान करायला नको एका मराठी माणसाचा अपमान दिल्लीचा दरबार करतोय याचं मला अस्वस्थता होत